नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. संपूर्ण महाराष्ट्रातील जी फेमस योजना आहे नमो किसान सन्मान निधी असेल किंवा PM Kisan सन्मान निधी असेल, तर आता यापुढील हप्ते तुम्हाला एका कारणामुळे मिळू शकणार नाही. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच महाराष्ट्र शासनातर्फे पाहू शकता की एक नवा परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे, जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर या जी आरमध्ये स्पष्ट नोटीस देण्यात आली आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांना कोणत्याही शासनाच्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर किसान फार्मर I D म्हणजेच किसान I D card काढणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. दिनांक पंधरा एप्रिलपासून पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून शासनाच्या विविध योजनांचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्याकडे किसान I D card म्हणजेच किसान फार्मर I D तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. म्हणजेच आता नमोचा जो सहावा हप्ता आलेला आहे तो मिळालाच असेल तर याच्यानंतर जो सातवा हप्ता येणार आहे त्यावेळी तुमच्याकडे जर तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तर याचबरोबर PM Kisan योजनेचा हप्ता देखील तुम्हाला जर मिळवायचा असेल, तुम्हाला मिळत असेल, जर तुम्ही जर यानंतर जर फार्मर I D card काढलं असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे, अन्यथा हा लाभ मिळणार नाही. साधारणतः अजून दोन महिन्यांचा कालावधी पुढील हप्ते मिळण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे तुमच्याकडे हा कालावधी आहे. जर तुम्हाला PM Kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत, नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जर पैसे मिळत असतील तर लवकरात लवकर किसान I D card काढून घ्या, जेणेकरून तुमचा लाभ कंटिन्यू चालत राहणार आहे, मिळत राहणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे आता कंपल्सरी महाराष्ट्र शासनातर्फे ॲग्रीस्टॅक मार्फत काढले जाणारे farmer card, farmer I D, Kisan farmer I D card compulsory करण्यात आलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी हे फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.